अमरावतीत बच्चू कडूंचं आंदोलन पेटलंय. प्रहार संघटनेचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झालेत. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर टायर जाळून प्रहारच्या कार्यकर्त्यांनी निषेध केला. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या फोटोला दुग्धाभिषेक करण्यात आला. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या फोटोसमोर शेतमालाचा नैवेद्य ठेवत आंदोलकांनी लक्ष वेधलं. तर चांदूर बाजार बंदची हाक देण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात प्रहारचे कार्यकर्ते एकत्र येत सरकारविरोधात घोषणाबाजी करत निषेध करण्यात आला. आमचे प्रतिनिधी संजय शेंडे यांच्याशी आपण सविस्तर बोलूया. संजय, प्रहारच्या म्हणजे हे जे आंदोलन सुरू आहे, चौथा दिवस आहे आंदोलनाचा, काय अधिक सांगाल? फक्त शेतकऱ्यांसंदर्भातली नाही तर इतरही काही वर्गातल्या मागण्यांसंदर्भात हे आंदोलन सुरू आहे बच्चू कडूंचं.
निश्चितच प्रहारचे नेते बच्चू कडू यांचं हे आंदोलन सुरू आहे, अन्नत्याग आंदोलन सुरू आहे आणि आजचा आंदोलनाचा चौथा दिवस आहे. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळावी, दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन मिळावं, ज्या राज्यात ज्या बेरोजगारांच्या जागा ज्या खाली आहेत त्या जागा भरण्यात याव्या, यासह 17 मागण्यांसाठी बच्चू कडू यांचं आंदोलन जे आहे ते आंदोलन सुरू आहे आणि आंदोलनाचा चौथा दिवस आहे. आंदोलनाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळताना दिसत आहे आणि अमरावतीचे जे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची जी कर्मभूमी आहे गुरुकुंज मोझरी, गुरुकुंज मोझरीमध्ये बच्चू कडू यांचे आंदोलन आहे आणि बच्चू कडू यांच्यासोबतच शेकडो कार्यकर्ते जे आहे या पेंडॉलमध्ये आंदोलनाला बसलेले आहे, ते देखील अन्नत्याग आंदोलन करत आहे आणि मोठ्या प्रमाणात केवळ अमरावती जिल्ह्यातूनच नव्हे तर राज्यातून शेतकरी आणि दिव्यांग बांधव जे आहे त्या आंदोलनासाठी या ठिकाणी आंदोलनात सहभागी झालेले आहे. या आंदोलनाला मोठ्या प्रमाणात आता राजकीय पक्षांनी देखील पाठिंबा दिलेला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी हे उद्या या ठिकाणी येणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे रोहित पवार जे आहे ते देखील आज भेट देणार आहे. सोबतच आज या ठिकाणी मराठा आंदोलक जे आहे मनोज जरांगे पाटील हे देखील आज अमरावतीला बच्चू कडू यांच्या आंदोलनाला भेट देणार आहे आणि त्यांना पाठिंबा दिलेला आहे. सोबतच ओबीसी नेते जे आहेत हाके यांनी देखील बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. बच्चू कडू यांचं आंदोलन जे आहे ते आता एकीकडे बच्चू कडू जे आहे ते गांधीगिरीच्या मार्गाने आंदोलन करत आहे या ठिकाणी गुरुकुंज मोझरीमध्ये, तर या आंदोलनाच्या पडसाद जे आता कुठेतरी उमटताना दिसत आहे. बच्चू कडू यांच्या कार्यकर्त्यांनी आणि शेतकऱ्यांनी चांदूर बाजार कडकडीत बंद केलेला आहे, चांदूर बाजार बंदचं आवाहन केलेलं आहे. तर तिकडे अमरावतीचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रहारचे जे शहर अध्यक्ष आहे बंटी रामटेके यांच्या नेतृत्वात त्या ठिकाणी टायर जाळून त्या ठिकाणी निषेध करण्यात आला आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या फोटोसमोर दुग्धाभिषेक करत त्या ठिकाणी धान्याचं मालाचं जे आहे त्या ठिकाणी त्यांना अभिषेक चढवण्यात आलेला आहे.
हो हो
एकूणच हे बच्चू कडूचं जे आंदोलन आहे आता कुठेतरी उग्र स्वरूप होताना दिसत आहे. मात्र प्रशासनाकडून अद्यापर्यंत कुठल्याही मोठ्या प्रमाणात दखल जी आहे ती दखल घेतल्या गेलेली नाही. अजूनही कोणत्या बड्या नेत्यांचे जे सरकारमधील बडे नेते जे आहेत त्यांचे कुठेही फोन आलेले नाही आहे. आंदोलनस्थळी मी हा बच्चू कडू यांच्याशी आपण संपर्क साधणार, आपण बच्चू कडूशी बोलणार आहोत. भाऊ, आजचा तुमचा आंदोलनात चौथा दिवस आहे, सरकारकडून काय प्रतिसाद आहे तुम्हाला, काय वाटते तुम्हाला आतापर्यंतच्या या आंदोलनातून?
काल जिल्हाधिकारी आलेले होते आणि जिल्हाधिकारीसोबत त्यांनी पालकमंत्र्याशी माझं बोलणं करून दिलं, पण पालकमंत्री अतिशय विचित्र भाषेत बोलत होते. त्यामुळे तुम्ही आता हे कलेक्टर आले, उपोषण सोडून टाका, आम्ही मिटिंग लावू, म्हणजे दमदाटी केल्यासारखी त्यांची भूमिका होती. त्याचा तर आम्ही पहिले निषेधच करतो पालकमंत्र्यांचा. या पद्धतीनं ते एखाद्या आंदोलकाला धवसा देणं, धमकी दिल्यासारखं बोलणं हे उचित नाही आहे. आणि ते सांगत होते, तुम्ही म्हटलं, आम्ही त्यांना सांगितलं, आम्ही मागणी, आम्ही तुम्हाला भीक मागत नाही आहे. अशा पद्धतीने बोलत असेल तर आम्ही इथं मरू पण झुकणार नाही. आम्ही मरणं कबूल करू स्वतःचं, पण आम्ही झुकणार नाही. या पद्धतीनं सरकारनं ज्या पद्धतीनं पालकमंत्र्यांना बोलले ते अतिशय दुर्दैवी आहे. आणि आम्ही आता शेवटपर्यंत ज्या पद्धतीने सांगितलं, एकतर मागण्या पूर्ण होईल, निर्णय घ्यावा लागेल सरकारला, नाही तर इथूनच अंत्ययात्रा काढावं लागेल. आमची तयारी आहे.
हो, सरकारचं जे आश्वासन होतं निवडणुकीपूर्वी दिलेलं, मात्र आता सरकार ते पाळण्यास कुठेतरी कमी पडत आहे तुम्हाला वाटते काय?
निवडणुकीचं आकार हे आहे आणि गरज पण आहे ना. तुम्ही एक सांगा, रोज आत्महत्या वाढत चाललेल्या आहे, तुम्ही किती डाव दाखवल्या आत्तापर्यंत पुऱ्या महाराष्ट्रामध्ये आणि विदर्भात बीड, परभणी, अमरावती तर 300 आहे. 1000-2000 आत्महत्या जर होत असेल 5-6 महिन्यामध्ये, आणि तुम्ही म्हणत असाल आम्ही कर्जमाफीची घोषणा केली आणि ती आम्ही म्हणून तेव्हा करू, 5 वर्षात कधी करू, म्हणजे तुमच्यासाठी करणार आहे का तुम्ही? निवडणुकीच्या पुढच्या निवडणुकीच्या 1 वर्षा अगोदर करा, म्हणजे तुमच्यासाठी कर्जमाफी करणार का शेतकऱ्यासाठी करणार आहे? हे अशा ह्या भूमिका स्पष्ट केल्या पाहिजे. आणि आम्ही ज्या मागण्या करतो आहे शेतमजुराच्या, आता गावातला जर साप चावला तर तो शेतकऱ्याला मदत भेटतं, पण मजुराला भेटत नाही. शेतमजुरासाठी एकही योजना देशामध्ये नाही आहे, देशामध्ये सांगतोय मी. पण त्या मजुरासाठी तो राब राब राबणारा शेतकऱ्यासोबत असणारा मजूर, त्याच्यासाठी स्वतंत्र आर्थिक मंडळ असलं पाहिजे. दिव्यांगाचं 1500 रुपयात कसं होते ते मुख्यमंत्र्यांना समजून सांगावं. आम्ही मागं घेतो तो, त्यांनी सांगितलं पाहिजे का 1500 रुपयात दिव्यांगाचं भागतं बाबा. पण तुमचे पगार वाढत चालले, सगळ्यांचे पगार वाढत चालले, महागाई वाढत चालली, मग दिव्यांगासाठी वाढत चालली नाही. म्हणजे दिव्यांगाचे पगार कमी होतं. इकडे हमी भाव आम्ही का जर तूर पाहिली तर 7300ची तूर आज 6300ला विकावं लागतं. काही चिडच नाही हो कोणाला. सोयाबीन 3400ला विकावं लागली. 4 क्विंटल सोयाबीन झाली एका एकरामध्ये, 3400नं विकल्यानंतर राहीन काय त्याच्याजवळ शिल्लक? मग अशा विचित्र अवस्थेमध्ये जेव्हा शेतकरी जात आहे तेव्हा तुमच्या भूमिका स्पष्ट होणं गरजेचं आहे. आजही घरकुलाचे पैसे भेटले नाही, विहिरीचे पैसे भेटले नाही, अर्धवट घरकुलं पडले लोकांचे, अर्धवट विहिरी पडलेले आहे.
6-6 महिने दिव्यांगाचे पगार बंद आहे. कामावर जाणाऱ्या मजूर, जो MREGSमधला मजूर आहे, तो मजूर 300 रुपयात काम करतो आणि त्याची मजुरी, काम करून मजुरी त्याला 6 महिन्यांना भेटतं. काय विचित्र पद्धत आहे. आणि 300 रुपये तुम्ही किमान कायदा आणला, कामगार किमान कायदा, वेतन कायदा आणला, तो 14,500चा आहे आणि रोजगार हमी.